नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण छान एक अशी रेसिपी बघणार आहोत, ती मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता किंवा तुम्ही नाश्त्याला बनवू शकता. अगदी झटपट होते आणि हेल्दी आहे. मुलांना तुम्ही हेल्दीसुद्धा देऊ शकता शाळेमध्ये, आणि शाळेमध्ये फास्ट फूड आणायला अलाउड नसतं, तर तुम्ही ही रेसिपी द्या, मुलांना खूप आवडेल आणि खायलासुद्धा टेस्टी लागते. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया. तर इथे मी मुगाची डाळ भिजत घातली होती चार ते पाच तास किंवा रात्रभर आपल्याला मुगाची डाळ ही भिजत घालायची आहे. तर पाहू शकताय मुगाची डाळ छान भिजल्यानंतर मी दोन ते तीन वेळेस छान पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे मिक्सरचं एक भांडं घ्यायचं आहे आपल्याला. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडी थोडी अशा प्रकारे डाळ टाकायची आहे. सगळं पाणी निचरून आपल्याला डाळ अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्यात टाकायची. लागलंच तर तुम्ही एक ते दोन चमचे पाणी टाकू शकता, जास्त पाणी नका घालू, आपल्याला जास्त पातळ बनवायचं नाही आहे. तर पाहू शकताय पूर्ण पाणी निचरून मी अशा प्रकारे मुगाची डाळ जी आहे ते भांड्यात टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला झाकण लावून छान मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. लागलंच तर तुम्ही एक ते दोन चमचे पाणी टाकू शकता. तर पाहू शकता इथे मिक्सरला छान वाटून घेतलेली आहे. तर अशाच प्रकारे मी राहिलेली जी आहे ती पण सगळी मिक्सरला छान वाटून घेतलेली आहे. तर डाळ छान अशा प्रकारे मी वाटल्यानंतर एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचा आहे अर्धी वाटी रवा. तर इथे रवा टाकणार आहे मी, तर एकदम रवा नाही टाकणार, थोडं थोडं टाकणार आहे. पहिल्यांदा टाकलेला आहे थोडा आणि आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि लागलाच तर अजून आपल्याला थोडं टाकायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला टाकत छान असं मिश्रण एक बनवून घ्यायचं आहे. आता मी छान मिक्स करून घेणार आहे, म्हणजे मुगाच्या डाळीमध्ये आपला रवा जो आहे छान मिक्स झाला पाहिजे. तर पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडंसं अजून मिश्रण मला पातळ वाटते म्हणून राहिलेलं जे आपला रवा आहे तो पण मी आता इथे टाकणार आहे. आणि आपल्याला सगळा आता रवा ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि आपलं छान असं दाटसर हे बॅटर तयार झालेलं आहे. तर पाहू शकताय मी छान अशा प्रकारे मिक्स करून आपलं बॅटर तयार केलेलं आहे. आता रवा आहे तो रवा फुगायला पाहिजे म्हणून मी काय करणार आहे, झाकण ठेवणार आहे आणि दहा ते पंधरा मिनटं ते बॅटर आपल्याला साईडला ठेवायचं आहे. तोपर्यंत छान आपण इकडे एक मसाला तयार करून घेऊयात. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक कांदा टाकलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला मिरची टाकायची आहे, दोन मिरच्या मी टाकलेल्या आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक टोमॅटो टाकायचा आहे आणि अद्रक टाकायचे. अद्रक दाखवायला विसरले, अद्रकचा एक छोटासा तुकडा आपल्याला टाकायचा आहे. आता हे पूर्ण आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे की जास्त आपल्याला काही झंझट करायची नाही आहे, म्हणून मी ना याला काही भाजलं वगैरे नाही आहे, कच्चंच आहे आणि कच कच्चंच आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तिकडे वाटून घेतलेलं आहे. आता रवा आपला छान अशा प्रकारे फुगला आला फुगलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. आणि अगोदरच्यापेक्षा हे बॅटर थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ आणि थोडासा याचा कलर मला वाईट वाईट असा दिसतोय म्हणून मी इथे ना कलरसाठी टाकलेलं आहे अर्धा चमचा हळद पावडर.
आणि इथे मी टाकणार आहे एका लिंबाचा रस. तर लिंबाचा रस टाका, खूप छान लागतं, एकदम चटपटीत चव येतं, आंबट अशी चव येते, म्हणून मी इथे लिंबाचा रस टाकलेला आहे. तुम्हीही सुद्धा नक्की टाका. जर लिंबाचा रस नसेल तुमच्याकडे तर दहीसुद्धा तुम्ही इथे टाकू शकता जेव्हा तुम्ही मिक्सरला छान वाटाल डाळ तेव्हा. त्याच्यानंतर आता इथे टाकणार आहे भरपूर सारी अशी कोथिंबीर. त्याच्यानंतर टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ आणि छोटा एक चमचा इथे मीठ तुम्ही टाकू शकता. आता हे पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता बॅटर एकदम लगेच फुलेल असं केल्यानंतर ना. तर मी अशा प्रकारे छान मिक्स करून घेते, म्हणजे फ्लफी फ्लफी झालं पाहिजे आपलं बॅटर. तर अशा प्रकारे छान अशा प्रकारे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता बॅटर आपलं एकदम रेडी झालेलं आहे. आता फक्त एक टाकायचं राहिलेलं आहे ते म्हणजे खायचा सोडा. तुमच्याकडे जर खायचा सोडा नसेल तर तुम्ही इथे इनोची एक पुटी टाकून घेऊ शकता. तर तरी मी इथे टाकलेला आहे खायचा सोडा. तर खायचा सोडाच टाकला तर पाहू शकताय तुम्ही आता पुढे इतकं छान प्रोसेस होता आणि पटापट असं फुगून जातं हे पीठ. पाहू शकताय काही जास्त वेळ मी काही ठेवलेला नाही आहे, फक्त दोन ते तीन मिनिट अशा प्रकारे ठेवलं होतं. तर मस्त असं एकदम असं लेवल आलं होतं ह्या बाऊलच्या. तर पाहू शकताय मस्त अशी जाळी सुटलेली आहे. अशी जाळी सुटल्यानंतर काय होतं, आपले जे बनवू आपण त्यालासुद्धा मस्त अशी जाळी सुटते आणि एकदम फ्लफी फ्लफी तयार होतात. तर पाहू शकताय आता आपल्याला तयार करायचं आहे. त्याच्यासाठी इथे गॅसवर एक कढईमध्ये पाणी ठेवलेलं होतं. त्या कढईमध्ये मी एक ते दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, स्टँड ठेवायचं आहे म्हणजे अद्दर राहण्यासाठी, आणि त्याच्यामध्ये काय करायचं आपल्याला एक प्लेट ठेवायचं आहे. त्याच्यासाठी इथे एक प्लेटामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. ते पूर्ण प्ले प्लेटाला आपल्याला अशा प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे. आणि तेल लावल्यानंतर काय होतं म्हणजे चिकटत नाही म्हणून मी तेल लावून घेते. जर तुम्हाला जर ही प्रोसेस तुम्ही ना स्टीमरमध्ये सुद्धा करू शकता. स्टीमरला छान तेल लावून घ्यायचं आहे आणि छान अशा प्रकारे एक छोटे छोटे आपल्याला idli तयार करायची आहे. तर मी एक एक चमचाच टाकून घेणार आहे, का जास्त टाकून नाही घेणार आहे. पटापट आता एक एक चमचा अशा प्रकारे idli टाकून घेणार आहे. तर idli चे ना छोटे छोटे सुद्धा एक भांडं असतं, ते छोटे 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 असे बॉ म्हणजे बॉल्स असतात, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे बनवून घेऊ शकता. तर अशाच प्रकारे मी एका प्लेटमध्ये बनवून घेणार आहे. तुम्ही चाळणीवर सुद्धा बनवून घेऊ शकता. चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर अशाच प्रकारे आपल्याला एक चमचा चमचा अशा प्रकारे स्प्रेड करायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला आता हे प्लेट ठेवायचं आहे कढईमध्ये आणि पाच मिनटं याला वाफवून घ्यायचं आहे. तर पाच मिनटं मी याला झाकण ठेवणार आहे आणि छान वाफवून घेणार आहे. पाच मिनटानंतरच आपल्याला झाकण उघडायचं आहे. गॅसची फ्लेम मी हाय केलेली आहे. हाय फ्लेमवर आपल्याला छान हे स्टीम करून घ्यायचं आहे किंवा उकडून घ्यायचं आहे. तर इथे मी वाफवून घेतलेलं आहे. आता छान असं आपलं वाफलेलं आहे, पाहू शकता तयार झालेलं तर आहे, पण कसं चेक करायचं, तुमच्याकडे जर कोणती काडी वगैरे असेल, जर टूथपिक्स असेल आपण दातात वगैरे घालण्यासाठी बाजारात मिळतात, ते सुद्धा तुम्ही इथे घालून बघू शकता. जर त्या काडीला किंवा चाकूला अशा प्रकारे लागलं नाही की म्हणायचं छान स्टीम झालेलं आहे. आता हे झालेलं आहे तर याला मी छान खाली उतरून घेतलेलं आहे, पाहू शकताय.
आता मी ते दूर दूर टाकलं होतं तरी पण थोडंसं चिकटलेलं आहे, तर तुम्ही अशा प्रकारे चाकूने कट करून जर चिकटलं असेल कुठे तर काढून घेऊ शकता. तर पाहू शकता लगेच पटापट निघतायत, काही चिकटत वगैरे नाही आहेत, कारण आपण खालून तेल लावलं होतं. तर किती छान जाळी सुटलेली आहे, एकदम जाळीदार तयार झालेले आहेत. तर अशाच प्रकारे सगळे एकदम फ्लफी झालेले आहेत, एकदम हलके झालेले आहेत. तर इतके छान झाले आहेत ना. आता अशाच प्रकारे पटापट सगळे मी इथे काढून घेणार आहे. एकदम फ्लफी झालेले आहेत आणि सगळ्यालाच, एकालाच नाही की सगळ्यालाच मस्त अशी जाळी सुटलेली आहे. आणि राहिलेलं जे आहे ना तेही मस्त असं फुगलेलं आहे पीठ अजून. तर मी ते सगळे काढून घेणार आहे आणि काढल्यानंतर आपल्याला अजून ह्याच प्लेटमध्ये लावायचं आहे. याच्यासाठी आपल्याला ह्याच प्लेटमध्ये लावण्यासाठी काय करायचं, प्लेट अगोदर धुवून घ्यायचं आहे, अजून त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर दुसरं आपल्याला हे ठेवायचं आहे. तुम्ही तेल लावून ह्याच प्लेटमध्ये जर ठेवलात, प्लेट नाही धुतलं तर ह्याला अजून चिकटून बस बसू शकतं. तर म्हणून काय करायचं, प्लेट धुवून घ्यायचं आहे किंवा तुम्ही दुसरं प्लेटसुद्धा यूज करू शकता. तर पाहू शकता किती मस्त झालेले आहेत, एकदम छान अशी जाळी सुटलेली आहे. त्याच्यानंतर तर दुसरी मी दुसरं पण असंच बनवून घेणार आहे. पटकन तेल लावून घेतलेलं आहे. पटापट तसंच आपल्याला एक एक चमचा अशा प्रकारे टाकून घ्यायचा आहे. दूर दूर टाका म्हणजे एकमेकांना चिकटणार नाहीत. तर अशा प्रकारे मी टाकून घेतलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला पाच मिनटं स्टीम करून घ्यायचं आहे. गॅसवरमध्ये मी थोडंसं पाणी कमी होतं म्हणून अजून अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि आता ते आपल्याला हे प्लेट ठेवायचं आहे स्टँडवर आणि पाच मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि छान याला वाफवून घ्यायचं आहे. तर सगळे जे राहिलेले आहेत ते अशाच प्रकारे मी बनवून घेणार आहे. तर सगळे झालेले आहेत, तर दुसरेसुद्धा मी उतरून घेतलेलं आहे पटापट, ते पण आता इथे काढून घेणार आहे. पाहू शकता एकदम पटापट निघत आहेत, जास्त नाही वेळ लागत आहे. आता सगळे ते काढून घेतलेले आहेत, एकदम प्लेटभर तयार झालेला आहे आणि दिसायला इतकं सुंदर दिसते आणि खायलासुद्धा इतकं टेस्टी. असं जरी तुम्ही चटणीसोबत खाल्लं ना, शेंगदाण्याची चटणी, तरी पण खूप छान लागतं. पण मी इथे छान ह्याला मसाल्यांमध्ये फ्राय करणार आहे. त्याच्यासाठी आपण अगोदर पहिल्या वेळेस कांदा, टोमॅटो, मिरची वगैरे मिक्सरला छान प्युरी करून घेतली होती. ती प्युरी आता आपल्याला इथे यूज करायची आहे. त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे, एक पॅन गॅसवर ठेवलेला आहे. त्या त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे, अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहेत. मोहरी आणि जिरे छान तडतडून द्यायचे आहेत. तर पाहू शकताय मोहरी आणि जिरे छान तडतडले आहेत. त्याच्यानंतर आपण मिक्सरला लावून प्युरी बनवली होती, ती प्युरी आपल्याला आता ह्याच्यामध्ये टाकायची आहे. आता प्युरी टाकल्यानंतर आपल्याला का आपण जर कांदा आणि जे टोमॅटो होता, मिरची होती, आपण काय त्याला कडवलं वगैरे किंवा तेलात फ्राय वगैरे केलं नव्हतं, म्हणून आपल्याला काय करायचं आहे, थोडा वेळ ह्याला तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे किंवा तेलामध्ये छान आपल्याला परतवून घ्यायचं आहे. म्हणजे छान असं कच्चं राहणार नाही, त्याच्यात कांदा जो मिरची जी आहे ती कच्ची राहणार नाही याच्यासाठी.
आता मी दोन मिनटं छान याला परतून घेणार आहे. दोन मिनटानंतर आपल्याला ह्याच्यात सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर दोन मिनटं झालेले आहेत, छान असं परतलं गेलेलं आहे आणि तेलही सुटलेलं आहे. आता ह्याच्यात सुके मसाले टाकून घेऊयात. सुके मसाले काय टाकणार आहे तर इथे धना पावडर टाकणार आहे आणि गरम मसाला टाकणार आहे आणि लाल तिखट आणि काश्मीर रेड चिली पावडर, ज्याने कलर खूप छान येतो म्हणून मी काश्मीरी रेड चिली पावडर टाकलेला आहे. तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल. आता एवढेच मसाले आपल्याला यूज करायचे आहेत का जास्त मसालेसुद्धा आपल्याला टाकायचे नाही आहेत. आता पूर्ण मसाले आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहेत. मसालेसुद्धा छान असे मिक्स झाले पाहिजेत. जेवढे मसाले छान आपले तेलामध्ये मिक्स होतात किंवा छान असे परततात तो इतका छान आपला फ्लेवर जे आहे, कोणती भाजी असो काही असो, तितका छान फ्लेवर त्या मसाल्यांचा त्या भाजींमध्ये उतरते आणि म्हणून छान लागते. तर पाहू शकताय मसालेसुद्धा छान परतले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण हे जे आपण idli बनवून ठेवलेली आहे ती याच्यामध्ये टाकून द्यायची आहे आणि पूर्ण मसाला आपल्याला याला कोट करायचा आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे मिक्स करून पूर्ण idli ला अशा प्रकारे मसाला मी लावून घेणार आहे. अशा प्रकारे कोटिंग करून घ्यायचं. एकदम चटपटीत लागतं आणि खायला इतकं छान लागतं ना, एकदम युनिक अशी चव लागते. तर तुम्ही कधीच खाल्ली नसेल तर त्याच्यानंतर पाहू शकता त्याच्यावरून आपल्याला मीठ टाकायचं आहे. आपण ऑलरेडी मीठ टाकलं होतं डाळीमध्ये वगैरे, पण आपल्याला आत्ता आपण त्या मसाल्यांमध्ये मीठ टाकलं नव्हतं म्हणून मी टाकलेलं आहे. त्याच्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आपल्याला आणि मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता आपली ही रेसिपी रेडी आहे. तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता किंवा सकाळी झटपट नाश्त्याला बनवू शकता. नाश्त्याला बनवायचं असेल तर रात्री डाळ भिजत घालायची आहे. पटापट आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. आता एका प्लेटमध्ये मी सर्व करणार आहे. तर पाहू शकता मी अशा प्रकारे प्लेटमध्ये काढते आणि आपण हे मसाल्यांमध्ये मिक्स केल्याने इतकी चटपटीत चव येते ना. तर अशा प्रकारे आता मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे, एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता वरून आपल्याला टाकायचं आहे मस्त अशी कोथिंबीर. छान दिसते कोथिंबीर, मला तर खूप आवडते. आणि पाहू शकता आपली आजची रेसिपी इतकी टेस्टी आणि इतकी भन्नाट लागणार आहे टेस्ट ना, मला तर खूप आवडली. इतकी स्पॉन्जी आणि इतकी जाळीदार अशी ही रेसिपी तयार आहे आणि खायलाही तितकीच छान लागते जितकी सुंदर ही दिसतीये. तर पाहू शकताय, नक्की तुम्ही ट्राय करा. आणि आतमध्ये दाखवते तुम्हाला कशी जाळी आलेली आहे. तर मला तर खूप आवडली, नक्की ट्राय करा. आणि नवीन असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि तुम्ही जे सबस्क्राईब केल्यानंतर ना मी जे कोणते नवीन व्हिडिओ अपलोड करील ना ते पहिले तुमच्या चॅनलवर येतील. तर नक्की नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंडलासुद्धा हे शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा बघता येईल. तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Bye bye.